Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, JALNA रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या गोटातून मान सन्मानावरनं नाराजीचा सूर उमटत आहे. वरिष्ठ स्तरावर काही जागांवर एकमत होत नसल्यानं शिवसेनेची यादीही जाहीर होत नाही, त्यामुळं नेतृत्वामध्ये खदखद आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेवर टीका केली आहे. वरच्या पातळीवरील लोकांनी समजून घ्यावं असंही यावेळी माजी मंत्री खोतकर म्हणाले आहेत.
मला असं वाटतं की हे थोडंसं वरच्या पातळीवरच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. खालच्या पातळीवर थोडीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे. खरं तर सुरुवातीला असं ठरलं होतं की ज्याच्या जागा आहेत, जे आलेले आहेत त्यांच्या जागेवर चर्चासुद्धा होणार नाही. आणि आता ऐन वेळेला जर आमच्या जागा मागितल्या जात असेल तर निश्चितच आमच्या लोकांच्या मनामध्ये संताप निर्माण होईल, राग निर्माण होईल. किमान अपेक्षा आमची अशी की आम्हाला समान वागणूक या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि आमच्या मनामध्ये संताप निर्माण झाला नाही पाहिजे. मला असं वाटतं की आम्ही त्यांच्या जागा मागितल्या का भाजपच्या? आम्ही आमच्याच मागतो ना. मग आमच्याच जागेवर तुम्ही दावे कसे सांगता? आमच्याच जागेवर तुम्ही कसे मागणी करता? मग जी लोकं आमच्याकडे आलीत त्या लोकांनी काय करायचं? त्यांचा विश्वासघात होणार नाही. तेव्हा मला असं वाटतं की अशी खेळी करून आपण आपल्याच मित्रपक्षाचं वातावरण खराब करतो आहोत. आणि मित्राला मित्रासारखं वागवा एवढीच आमची नम्र विनंती. बाकी काय, आम्हालाही पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनाच करायचं आहे आणि तुम्हाला तेच करायचं आहे. त्यामुळं मित्राने मित्रासारखं वागावं ही आमची रास्त मागणी आहे.
बरं, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, या ठिकाणी दावेदारी केली जाते आहे.
मग हेच माझं म्हणणं हेच आहे ना, हे चूक आहे ना. आम्ही त्यांची जागा मागितली का कुठली? जिथं भारतीय जनता पक्षाच्या जागा आहेत ते एका जागेवर आम्ही दावा केला का ही जागा आम्हाला द्या? त्यांनी वीस जागा अगोदर जाहीर केल्या. आम्ही म्हणलो का तुम्ही काय केला जाहीर? आम्हाला तुम्हाला जसं अधिकार आहे वीस जागा जाहीर करायचा, तसं आमच्याकडे जसे जेवढे खासदार आहेत बारा तेरा खासदार, तेवढ्या जागा आम्हाला अधिकार होता जाहीर करायचा. मग तो माननीय शिंदे साहेबांनी नाही केला जाहीर ते.
आम्ही चौकट नाही ओलांडली.
मागे तुम्ही जालन्याच्या जागेसाठी आग्रही होतात, पण यावेळेस मात्र युती धर्म पाळताना दिसत आहेत. पण समोरचा रिस्पॉन्स
नाही, त्यावेळेस तो नाही नाही यावेळेस निश्चितपणे आम्ही कामच चांगलं करणार आहोत आणि आम्ही आता त्या दाव्यावर आम मित्रपक्षाचा अधिकार आहे, त्यांची जागा होती, त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, आम्ही स्वागत करतो त्यांच्या उमेदवारीचं आणि कामही प्रामाणिकपणे इमानदारीपणे आम्ही या ठिकाणी करू.
काही तुमच्याच कार्यकर्त्यांचं की सन्मानाचं वागणूक किंवा आमंत्रण तशा पद्धतीनं दिलं जात नाही.
हा किमान अपेक्षा कमीत कमी निवडणुकीपुरतं तरी चांगलं बघावं ही किमान अपेक्षा आहे आणि तेही का कार्यकर्त्याला अपेक्षा ती मी त्यांची नाराजी त्यांच्या कानावर टाकेल की बाबा कार्यकर्त्यालासुद्धा सन्मान द्या, ही माझी विनंती राहील.
बरं, आता रावसाहेब दानवेंसाठी तुम्ही मनातून करणार का? मग तसं तसा रिस्पॉन्स तरी मिळतोय का तुम्हाला त्यात?
नाही, आम्हाला बघा आमचा भेटू किंवा आमचे लक्ष देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी होणं आहे आणि त्यामुळं कोण कॅन्डिडेट आहे हे गौण आहे. इथं कॅन्डिडेट माननीय रावसाहेब दानवे आहे, तर निश्चितपणे आम्ही मागच्या वेळेस पूर्ण ताकदीनेच काम केलेलं आहे. मीच काय परंतु माझा संपूर्ण परिवार, माझी मिसेस, माझी मुलं, माझी मुलगी, माझे भाऊ, माझे सर्व परिवार, माझा पूर्ण नातेसंबंध परिवार हा संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला उतरलेला तुम्ही बघितला.